समुद्राच्या पाण्यापासून गोडे पाणी मिळण्याची शक्यता आता रखडली आहे. निःसाक्षरीकरण प्रकल्पाची निविदा प्रक्रिया अखेर रद्द करण्यात आलेली आहे. पालिकेच्या निविदेला प्रतिसाद मिळत नाहीये. मुंबईकरांच्या पाण्याच्या वाढत्या मागणीसाठी आता सक्षम पर्यायांचा शोध आता घेतला जातोय. समुद्राच्या पाण्यापासून मात्र आता गोडे पाणी मिळण्याच्या किंवा मिळवण्याच्या निःसाक्षरीकरण प्रकल्पाची निविदा प्रक्रिया अखेर रद्द करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुंबईकरांची पाण्याची वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी प्रकल्प करण्यात येत होता. माजी मुख्यमंत्री उद्धव यांनी दोन हजार वीस मध्ये या संदर्भात घोषणा केली होती. मालाड मनोरी येथे निःसाक्षरीकरण प्रकल्पाची जागा निश्चित करण्यात आली होती. पंचवीस ते तीस एकरमध्ये हा प्रकल्प उभा करण्याचा प्रस्ताव होता. पालिकेकडून दोन हजार एकवीस साली प्रक्रियेला सुरुवात. निविदा प्रक्रियेमध्ये घोटाळा झाल्याचा काँग्रेसकडून आरोप करण्यात आला. गारगाई धरण प्रकल्प रद्द करून निःसाक्षरीकरण प्रकल्पाचा पर्याय होता. प्रकल्पातून दररोज सुमारे वीस ते चाळीस कोटी लिटर पाणी मिळणार होते. माझ्या सहकारी जान्हवी सावंत आपल्यासोबत लाईव्ह जोडलेले आहेत. जान्हवी, या संदर्भात काय अधिकची माहिती?
अगदीच नीलम, ही निक्षारीकरणाची जी प्रक्रिया आहे ती खरं तर तीन चार वर्ष झाली तेव्हापासून या प्रक्रियेचा विचार केला जातोय. खारट पाण्यापासून गोडं पाणी मिळवणं अशी ही प्रक्रिया आहे. मात्र यामध्ये दोन महत्वाचे मुद्दे येतात. एक म्हणजे या प्रक्रियेची गरजच का भासली, तर पहिली गोष्ट अशी आहे की मुंबईच नाही, केवळ मुंबईच नाही तर जगाच्या पाठीवर आता पाण्याचा तुटवडा इतका आहे, पिण्याच्या पाण्याचा तुटवडा इतका आहे. लोकसंख्येचा, वाढत्या लोकसंख्येचा जर आपण विचार केला तर ही पिण्याच्या पाण्याची समस्या अधिकाधिक गंभीर होत चाललेली आहे. आणि पृथ्वीवर आपण म्हणतो एकाहत्तर टक्के पाणी आहे खरं तर, पण त्यामधलं पिण्यायोग्य पाणी हे केवळ एक टक्का आहे. आणि त्या पलीकडेही जाऊन आता जी लोकसंख्या वाढते त्याचा विचार करतात तर ते पाणी सुद्धा आता आपल्याला कमी पडणार आहे. हा पहिला मुद्दा. यामुळे खरं तर निक्षारीकरणाच्या प्रक्रियेची गरज भासते आहे की खारट पाण्यापासून आपण गोडं पाणी मिळवू शकतो. मग ही प्रक्रिया रखडली का किंवा याची शक्यता का कमी झाली, तर यामध्ये तीन गोष्टी येतात. पहिला म्हणजे यासाठी येणारा अमाप खर्च, कारण इस्रायलच्या मदतीने आपण हा प्रोजेक्ट करणार होतो, पण यामध्ये एवढा खर्च आहे, तो खर्च बघता ही प्रक्रिया रखडली गेली आहे. दुसरा महत्वाचा म्हणजे याला लागणारी अमाप ऊर्जा.
हाही एक मुद्दा आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा ज्याच्याकडे आपण दुर्लक्ष करू शकत नाही, कानाडोळा करू शकत नाही, आणि तो तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे पर्यावरणावरती याचा होणारा परिणाम. कारण जेव्हा निसर्ग निक्षारीकरणाची प्रक्रिया करत असतो किंवा खारट पाण्यापासून गोडं पाणी आपल्याला पावसाच्या माध्यमातून जेव्हा देतो तेव्हा काय होतं की तो मीठ बाजूला करतो. ही नैसर्गिक प्रक्रिया झाली. मात्र आपण जेव्हा ही प्रक्रिया करू निक्षारीकरणाची त्यावेळी मीठच नाही तर त्यामध्ये असलेले प्राण्यांचे अवशेष, वनस्पतींचे अवशेष किंवा कचरा याचं काय करायचं, या हा हे परत समुद्रामध्ये फेकून द्यायचं का, हा महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा आहे. आणि यामुळेच कदाचित ही जी प्रक्रिया करणार होतो किंवा हा प्रोजेक्ट राबवणार होतो तो रद्द झालाय किंवा मागे पडला असं म्हणू शकतो.
नक्कीच, धन्यवाद जान्हवी आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
नीलम.